Good afternoon friends. आपण पाच स्वरांचा अभ्यास करत आहोत. त्या पाच स्वरांच्या मदतीने इंग्रजीमध्ये स्पेलिंग कशी तयार केली जाते याविषयीची माहिती आणि ज्ञान मिळवण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ए या स्वराचा वेगवेगळा उच्चार कसा होतो आणि वेगवेगळ्या उच्चारानुसार त्याचा इंग्रजी स्पेलिंग बनविण्यासाठी कसा उपयोग केला जातो हे आपण पाहिलेलं आहे. आज आपण ई या स्वराचे वेगवेगळे उच्चार बघणार आहोत. तर ई या स्वराचा पहिला उच्चार ए ए असा केला जातो. मग आता ई या स्वराचा उच्चार ए या अर्थाने किंवा या उच्चारानुसार केला जातो. तर असे कोणते शब्द आहेत ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी ए हा ऱ्हस्व या अर्थाने किंवा यासारख्या पद्धतीने वापरला जातो. बघा, पहिला शब्द आहे बेल. मग आता हा शब्द आपल्याला वाचायला सोपा आहे, B E double L bell. पण ए असा उच्चार होतो म्हणून याचा आपण उच्चार कसा करणार आहोत बघा, ब एल ब एल. मग आपण ब एल न म्हणता बेल. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघा हेन, अ हेन अ हेन अ हेन म्हणजे हेन. त्याच्यानंतर पेन, प एन प एन प एन म्हणजे पेन. त्याच्यानंतर बघा बेड, ब एड ब एड ब एड. त्यानंतर बघा लेग, ल एग ल एग ल एग. त्याच्यानंतर डेक, ड एक ड एक ड एक. अशा प्रकारचे स्वरांचे उच्चार बघत असताना आपल्याला अनेक फायदे व आपल्याला ज्ञान मिळत असतं. पहिला फायदा म्हणजे त्या शब्दाचा उच्चार कसा करायचा. दुसरा फायदा म्हणजे त्या शब्दाचा अर्थ काय होतो आणि तिसरा फायदा म्हणजे त्या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत झाल्यानंतर इंग्रजीमधून आपण छोटछोटी स्वतःची वाक्य तयार करू शकतो. हा एक फायदा होणार आहे. तर बघा, अजून काही शब्द आपण बघूया. हेल म्हणजे अ हेल, रेड र एड, टेन ट एन, पेग प एग, नेट न एट, एग, प पेट, प एट, डेन, ड एन, वेल व एल. म्हणजे बघा, आता या स्पेलिंगमध्ये जे अक्षर लाल पद्धतीने रेखांकित केलं आहे तर त्या ई या स्वराच्या या सर्व उदाहरणांमध्ये ए असा उच्चार होत आहे. पुन्हा ई या स्वराचा दुसरा उच्चार कोणता होतो व कसा होतो ते आपण बघणार आहोत. तर बघा, ई या स्वराचा दुसरा उच्चार ई होतो, दीर्घ ई. आता तुम्हाला ऱ्हस्व आणि दीर्घ हे मी अनेक माझ्या इंग्लिश स्पोकनच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, ईचा उच्चार ई होतो म्हणजे दीर्घ ई होतो. आता दीर्घ ई म्हणजे काय की हा दीर्घ ई ज्या शब्दाच्या जो सॉरी ज्या अक्षराच्या जोडीला आला असेल तर थोडासा त्याचा स्वर हा लांब स्वरूपाचा असतो किंवा उच्चार हा त्याचा लांब स्वरूपाचा असतो, त्यामुळे त्याला दीर्घ असे म्हणतात, असं आपण सोप्या भाषेत सांगू शकतो. तर बघा, मी, म ई, ही, अ ही, शी, श ई, सी, स ई, डीप, ड if, meet, म it, we व ई. तर अशा पद्धतीने या ईचा दुसरा उच्चार ई अशा पद्धतीने केला जातो. त्यानंतर बघा, आपण नवीन स्वराचा अभ्यास करणार आहोत. तो स्वर म्हणजे आय. या आय या स्वराचा उच्चार कसा केला जातो आपण बघणार आहोत. या व्हिडिओ बनवीत असताना सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आणि मराठीतून इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण वही आणि पेन घेऊन बसावे, कारण की या अशा प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपली स्वतःची नोट्स तयार करू शकतात, हे मला आपल्याला आवर्जून आणि विनंतीपूर्वक सांगायला आवडेल. आता बघा, आय या स्वराचे वेगवेगळे उच्चार. तर आय हा ऱ्हस्व ई या प्रकारच्या उच्चाराने वापरला जातो. ई, ऱ्हस्व ई. बघा, आता त्याच्या काही स्पेलिंग बघू. सीट, त्याच्यानंतर beat, wheat, feet, hill, tin, pin, ring, pig, sheep, mill, mix, sorry six, leaf, dean, chill, sorry, bill, it. त्याच्यानंतर बघा इज. तर आता या सर्व शब्दांमध्ये लाल अक्षरात जे अक्षर लिहिलेलं आहे तर ते अक्षर जरी आय आपल्याला दिसत असलं पण तो आयचा उच्चार या सर्व प्रकारच्या शब्दांमध्ये ई अर्थाने केला जातो. स it, bite, white, fight, अहिल, ट इन, प इन, र इंग, प इग, शैफ, म इल, स इक्स, ल if, dean, ब इल, it, is. मग तुम्ही म्हणणार की सर तुम्ही ज्या पद्धतीने या सर्व शब्दांचा किंवा त्या स्वराच्या मदतीने शब्दांचा उच्चार करीत आहात ते उच्चार तर या ठिकाणी दिलेले नाहीत. दिलेले नाहीत ही बाब जरी खरी असली पण त्यांचा उच्चार अशा पद्धतीने होतो. पण आपण जेव्हा त्याला सरळ वाचण्याचा प प्रयत्न करतो तर आपल्याला त्या उच्चाराप्रमाणे वाचावा लागतो. कसा? Seat, beat, cheat, feet, heel या पद्धतीने. ओके, तर या ठिकाणी आय या स्वराचा उच्चार ई अर्थाने होतो. अजून आय या स्वराचा उच्चार कसा होतो आपण ते बघूया. तर बघा आय या स्वराचा उच्चार या ठिकाणी आय होतो, I, I, right. तर बघा शब्द बघूया. High, I, sigh, fire, mire, wire, higher, sire, Bible, bias. आता बघा या सर्व शब्दांमध्ये आयचा उच्चार या आय या उच्चारानुसार वापरलेला आहे. आता बघा अ हाय, अ I, ह आय, स आय, फ आयर, म आयर, व आयर, अ हायर, स आयर, ब आयबल, ब आयस. तर अशा पद्धतीने आपण त्याचा उच्चार शिकू शकतो. म्हणजे प्रॅक्टिस, जितकी प्रॅक्टिस आपण करणार आहोत तितकं आपल्या लक्षात येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या उच्चारांचा अभ्यास करू शकतो. पुन्हा आय या अक्षराचा उच्चार आई, अशा उच्चारानुसार केला जातो. आई तर बघा line, life, wine, nine, ice, wife, kite, pile, file, kind, mind. आता बघा आय या स्वराचा उच्चार आई होतोय या ठिकाणी आई. तर बघा ल आईन, ल आई, बघा आई हा, ल आईन, ल आईफ, न आईन, आईस व आईफ, राईट, क आईट, प आईल, फ आईल, क आइंड. या पद्धतीने या सर्व शब्दांचा उच्चार आपण करू शकतो, बरोबर. तर अजून बघा आयचे काही उच्चार आहेत का ते आपण बघूया. तर आय बघा मीच्या अर्थाने होतो तो आय. फम, फम म्हणजे इथं अ उच्चार होतो त्याचा. Sir, sir, S I R sir, पण उच्चार करतात स अर, स अर, F I R M फम, फ अम, फ अम. तर अशा पद्धतीने आपण आज दोन ते तीन स्वरांचा उच्चार शिकण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सराव करा. आपण यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ओ आणि यूचे उच्चार कसे करतात, त्याची काही उदाहरणे कशी आहेत, कोणकोणत्या अर्थांनी उच्चारांनी ओ हा किंवा यू वापरला जातो ते आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील आणि त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. Thank you very much. धन्यवाद.